हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सर्वांचं आमचं आवरून झालेलं आहे, आंघोळी वगैरे, देवपूजा झालेली आहे. तर पाहू शकता देवपूजा पण झाली आहे. तर थोडंसं मार्केटमधून थोड्याशा वस्तू आणायच्या तर त्या घ्यायला चालल्या. आता चला मग तिकडनं आल्यानंतर मग बोलते. आता मार्केटमध्ये जाते.
50ला पाव. 150 नाही होणार, 60 रुपये. हो, 3000 बॅग आहे, 150 रुपये, 20 रुपये पाव दिले, कोण देणार आहे? परवल कैसे? परवल 120.
अद्विकचं हे दूध आणलं, कैरी छान मस्त कलंबी. तुम्ही मऊ का बरं घेत होते हो? भरीचे वांगे, फ्लावर आणि कांदे, इतका भाजीपाला घेऊन आलो. ट्रॅव्हलिंग बॅग मी बेडमध्ये टाकलेली होती याच्यात, तर जस्ट आता काढले. पूर्ण तर झटकावं लागेल, ती पूर्ण क्लीन करते मी. कडे दीदीला
पूर्ण लक्ष द्या आता.
हा थोडा 5 मिनिट बॅग पुसते मी. कधीची ना ही बॅग मी ठेवून दिलेली होती, वापरतच नव्हते. काय झालं इथं चेन इथं प्रॉब्लेम झाला, हे बसवायला देते तर मी चेन. यालाच तुटलं काहीतरी.
हॅलो.
तुझ्याकडे बघा. कुठे जायचं आपल्याला? तुझी मॅगी? आमची होती आमची. तुला तेव्हा. अरे, मी बेडवर टाकली होती. आता काढली ना मी. हे लॉक करायचं इथे. चल. तर आता ही बॅग ना चेंज करायला लावते मी. हो, पळ अजून. हे बघा. ओढायचं. जाऊ. असं काही केलं नाही खायचं आम्ही, कारण की खाल्लं होतं. तर आता मी माझी ब्लाऊज लग्नासाठी जी घेते ना ती ब्लाऊज स्टिच करायचं आहे आणि पिको फॉल. आणि चली आता देऊन येते माझ्या टेलरकडे, जिथे मी शिवते तिथे नेहमी. चला मग. आपण आले नाही इथं, आद्विकला पण झोपून दिलं. तर मस्त छान ह्यावेळेस लेटेस्ट डिझाईन ब्लाऊजची कोणती ना ती टाकलेली आहे आणि ब्लाऊज रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. चला आता पसारा मला ना मशीनला कपडे लावायचे, झाडांना पाणी घालायचं आहे. आणि छान आज संध्याकाळी मग छान मी फ्रेश वांगे आणले, मस्त वांग्याचं भरीतसुद्धा करणार आहे. चला आता कपडे वगैरे टाकते आणि तुम्हाला दाखवते. त्या दिवशी मी काय काय शॉपिंग केली. तर त्या दिवशी ना माझ्यासाठी मी हार कोणता घेतलाय साडीवर घालायला आणि बेंगल्स ते तुम्हाला दाखवायचेच राहिले, ते दाखवते तुम्हाला. तर त्या दिवशी मी बेंगल्स आणले ना, तर हे बेंगल्स त्याच्यावर अजून वेलवेटचे घेणार आहे. तर हे बेंगल्स आहे आणि त्यामध्ये वेलवेटचा घेणार आहे. तर हा एक घेतला आहे. तर आणि एक माझ्या बहिणीला आवडलेला होता ना, एक तिच्यासाठी घेतलेला आहे. इतकंच आहे, बाकीचं माझ्याकडे ऑलरेडी बाकीचं साहित्य आहेच. तर एवढं घेतलं, फक्त वेलवेटच्या बांगड्या राहिल्या माझ्या. तर म्हटलं नको मग जास्त काही, कारण की साडी ऑलरेडी खूप असं हेवी आहे, म्हणून मग बेल्ट वगैरे काही लावणार नाही. फक्त जास्त बेंगल्स, टिकली आणि असं आंबाडा घालून गजरा वगैरे असं वेअर करणार आहे मी. तर चला आता पटकन मशीनला कपडे टाकते, झाडांना पाणी टाकते आणि संध्याकाळी छान मस्त वांग्याचं भरीत करणार आहे मी. दोन वांगे आणले मस्त, इतके फ्रेश होते ना, मला वांगे खूप आवडतात. तर चला आद्विक झोपला मस्त, तर आवरून घेते पटापट. तर इथं मस्त छान हे बनवलंय दिशूनी, लिंबू पाणी आहे ना, उन्हाळ्यासाठी ड्रिंक. दिशूला लिंबू पाणीची टेस्ट पण सब्जा लईच कमी टाकला ग.
एवढे आंबे का लिंबू? एकच टाकलं तरी खरं चांगले मग लिंबू चांगले. आधीकला घातले ना. एकदम छान बनवलं, लय आंबट आहे लिंबू. आता काम करायला तर तरी येईल. ते ना लिंबू पाणी तर ओतून ठेवते मी आजूसाठी तर.
तर मी इथं ना आता मशीनला कपडे टाकून देत आहे. तर कसं मशीनला कपडे टाकते, बॅग पण ना धुवायला टाकते, कारण की मग मी दिशूला पण एक आहे ना ती बॅगमध्ये ती जेव्हा धुवायला जाईल तर त्याच्यात कपडे तिचे टाकावे लागतील मला. तर असंच म्हणून सर्व वॉश वगैरे करायला टाकून दिलं आज. म्हणजे आता कसं सर्वच एक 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 गोष्टींना ठेवून घेते, म्हणजे लक्षात राहतील. तर इथं सर्व छान मस्त मशीनला कपडे वगैरे टाकून घेते, झाडांना पाणी घालून घेते मी.
झाडं बघा ना, पाणी टाकायला वेळ झाला ना तरी पण लगेच सुकायला लागते, लगेच हे झालं. दुपारी मस्त वांगे घेऊन आलेली, तर आता वांगे याचं भरीत करणार आहे. तर पाहू शकता इथे छान मस्त असे वांगे आणलेले होते. वॉश करून घेते मी आता. तो वॉश केले, पाहू शकता धुवून घेतले मी. आणि याला काय करणार, सुरीने असं टोचं पाडून घेणार. ह्या प्रकारे असं टोचं पाडून घ्यायचं.
गॅसवर ठेवली भाजायला. तर इथं मी मस्त वांगे ना माझे झाले. काय बेटा? तर त्याच्यावरती साल काढून घेते. इकडे ये तू मध्ये, सांग मला. दिशूचा आहे का? ठेवू इथं खुर्चीवर. खूप गरम आहे, थोडं थंड होऊ देते मी. तोपर्यंत भाकर बनवून घेते मग, आणि नंतर मग याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चल, तर मी इथं मस्त छान पाहू शकता मॅश करून ठेवलेलं आहे वांगे आणि फ्रेश होते पूर्ण छान. आणि तव्यावर खास म्हणजे मी लोखंडी तव्यावरच करणार आहे. कांदा पण चिरलेला आहे इथं लागणारा कांदा चिरला. त्याच्यानंतर साधी मिरची माझ्या मम्मीने आता म्हणजे मागं गेली होती ना, तर मम्मीने मस्त करून दिलेली होती, तर ती टाकणार आहे मी याच्यामध्ये. तर आधी आपण तेल टाकून घेऊया. खूप असं साध्या पद्धतीने मी करणार आहे, पटकन झटपट होईल. आणि बस 5-10 मिनिटातच होऊन जाणार. छान जिरे, लसूण टाकला, कांदा, तर मस्त छान कांदा लाल होऊ द्यायचे. खूप आवडतं वांगे. आणि छान मस्त असे फ्रेश निघाले, खराब वगैरे काहीच नाही, दोनच होते, मस्त निघाले. असं लाल कांदा होऊ देते आता मी. तिखट आहे मिरची, एक आणि अर्धाच टाकली आहे, एक आणि अर्धा बसेल, कारण की आणि आम्हाला स्पायसी आवडतं. थोडं आपल्याला लाल तिखट पण टाकते मी, थोडासा गरम मसाला, हळद, तर इथं पाहू शकता, मस्त छान आपला भरीत रेडी झालेला आहे. स्वयंपाकामध्ये मस्त छान खिचडी बनवलेली आहे. त्याच्यानंतर आपलं वांग्याचं भरीत आणि भाकर चपाती पण बनवली, तिथे डब्यामध्ये ठेवले आणि पूर्ण किचन क्लीन पण केले, पाहू शकता मस्त. थोडंसं वरती जाते टेरेसवरती, तिथं जरा मुलं खेळतात आद्विक आणि ते. तर चला मग नंतर बोलते तुमच्याशी. लावून घेतलेला आहे, पाहू शकता छान. चला आता वरती जाऊ थोड्या वेळ. आणि आता बरोबर वाजले आहे 7:30 वाजले. वरती आम्ही टेरेसवरती गेलो थोड्या वेळेस, मस्त छान फ्रेश वगैरे झाली आहे आणि थंड थंड इतकं छान वाटतंय ना आता. तर असं दिवसभराचं रुटीन होतं, असं दिवस गेला. बाकीचे जायची तयारी, थोडंफार पॅकिंग, ब्लाऊज शिवायला टाकून आले ते. आता लवकरच त्यांना म्हटलं शुक्रवार शनिवारपर्यंत द्या आम्हाला, तर सांगितलं. तर असं आता फक्त बॅग पॅक करायची, बाकी गोष्टी. तर असं आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.